हा महाराष्ट्राचा अवमान आहे. त्यांना काही इतर विषय संपलेत का महाराष्ट्रातले? सभा तुम्ही विरोधी पक्षनेते मान्य करणार नाही.
मंत्री महोदय,
अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ज्या प्रकारे तुलना केली त्याचा मी निषेध व्यक्त करतो.
हे राज्य सरकार औरंगजेबीचं वृत्तीचं आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. एकदा मान्य उद्धवजींना केंद्रीय मंत्री राणेसाहेब बोलले होते त्यावेळेस.
की आताचं शासन, आताचं सरकार हे त्या प्रवृत्तीचं आहे, हे ते मात्र नक्कीच म्हणालेले आहेत आणि त्यांनी काही चुकीचं म्हणालेलं नाही.
थडग्याला संरक्षण देण्याच्या बाबतीमधला निर्णय सरकारला घ्यावा लागतोय.
आपण पूर्ण भाषण त्यांना मुद्द्याशी.
कायदा सुव्यवस्था ही भूमिका बघून.
गेल्या काही दिवसापासून राज्याच्या राजकारणात औरंगजेबाच्या कबरीवरून चांगलंच राजकारण तापलं आहे. औरंगजेबाच्या कबरीवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहे. असं असतानाच आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची थेट औरंगजेबाशी तुलना करणारी विधान केलं आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी देवेंद्र फडणवीस यांची तुलना औरंगजेबाशी केल्यामुळे राज्याचं राजकारण पुन्हा एकदा तापलं आहे. औरंगजेब क्रूर शासक होता, आज देवेंद्र फडणवीस तेवढेच क्रूर आहेत, असं विधान हर्षवर्धन सपकाळ यांनी केलं. या वक्तव्यामुळे मात्र विधान परिषदेत जोरदार राडा पाहायला मिळाला.
त्या ठिकाणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष यांनी देवेंद्रजींची तुलना औरंगजेबाशी, त्याचा क्रूर प्रशासक जसा औरंगजेब होता तशा प्रकारे औरंगजेबाशी तुलना करण्याचं एक घाणेरडे अशा प्रकारचं कृत्य त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे आणि हा महाराष्ट्राचा अपमान आहे. हा केवळ प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री हा त्यांचा व्यक्तिगत अपमान नाही, तर महाराष्ट्र आपलं देशाला आदर्श ठरणारं, दिशा दाखवणारं राज्य आहे आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत जर अशा प्रकारचं बेजबाबदार, जो राज्याच्या काँग्रेससारख्या एका परंपरा असणाऱ्या मोठ्या पक्षाचा अध्यक्ष इतका जर बेजबाबदार बोलत असेल तर या ठिकाणी त्या वक्तव्याचा मी निषेध करतो, धिक्कार करतो आणि आपण अध्यक्ष महोदय या प्रकरणी गंभीर दखल घेऊन ताबडतोब त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा अवमान, या विधिमंडळाच्या सभागृहाचा अवमान केलेला आहे आणि त्याच्याप्रमाणे कठोर अशा प्रकारची कारवाई किंवा समज या ठिकाणी प्रदेशाध्यक्षांना देण्याची आवश्यकता आहे. त्या ठिकाणी मी आणि आपण तपासून घ्या, या ठिकाणी जर त्यांचं वक्तव्य अशा प्रकारचं राज्याच्या मुख्यमंत्र्यांविषयी सरकारविषयी जर असेल तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाईची सुद्धा या निमित्तानं मी आपल्याकडे मागणी करतोय.
शासनाने योग्य ती उचित कारवाई करावी.
नाही योग्य ती ना कॅज्युअल नका सभापती, हात जोडून विनंती आहे.
नाही, नाही, या संदर्भामध्ये
राज्याचे मुख्यमंत्री आहेत, राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा वैयक्तिक प्रश्न नाही, ते महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, हा महाराष्ट्राचा अवमान आहे.
मला
त्यांना काही इतर विषय संपलेत का महाराष्ट्रातले?
त्या ठिकाणी. म्हणून माझी सभापती महोदय विनंती आहे की प्रदेशाध्यक्ष झालेत, पक्ष वाढवा, मोठा करा, लोकांचे इश्यू आहेत त्या ठिकाणी, त्याच्यामुळे अशा प्रकारचा
भूमिका मांडली मी त्या संदर्भात निर्देश दिले.
नाही नाही मी त्यांना गंभीरता सांगितली याची. सभा तुम्ही विरोधी पक्षनेते मान्य करणार नाही, हे गंभीर घेतलं पाहिजे, कॅज्युअल घेऊन विषय चालणार.
मंत्री महोदय, महसूल मंत्री बोला.
माननीय सभापती महोदय,
हर्षवर्धन सपकाळ यांनी ज्या प्रकारे तुलना केली त्याचा मी निषेध व्यक्त करतो.
निरंजन डावखरे, निरंजन डावखरे,
विरोधी पक्षनेते तुम्हाला मान्य आहे का मुख्यमंत्र्यांचा अपमान करणं?
सभापती महोदय, याच्यावर चर्चा करायची असेल तर चर्चा चांगली होऊ शकते. माझं व्यक्तिगत मत असं आहे की कोणावरही व्यक्तिगत त्यातल्या त्यात औरंगजेबाचं नाव आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं घेऊ नये, पण हे राज्य सरकार औरंगजेबीचं वृत्तीचं आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. परंतु देवेंद्र फडणवीसांना, पण देवेंद्रजी राज्याच्या कोणत्याही मुख्यमंत्र्यांना असं अपमानास्पद, कारण मला माहीत आहे एकदा मान्य उद्धवजींना केंद्रीय मंत्री राणेसाहेब बोलले होते, त्यावेळेस प्रशासनाने कारवाई केली होती. माझं मत असं आहे की व्यक्तिगतरित्या तेही देवेंद्रजी फडणवीसांना औरंगजेब ह्या नावाने बोलणं चुकीचं आहे, हे मीही मान्य करतो, पण हे माझं मत आहे.
मला वाटतं या संदर्भामध्ये प्रवीण दरेकर, अमोल मिटकरी आणि विरोधी पक्षनेते बोललेले आहेत. शासनाने भूमिका सांगितलेली आहेत आणि शासनाने एकदा भूमिका जाहीर केल्याच्या नंतर आता मग सरकारच्या वतीने कारवाई करतो असं सांग. महसूल मंत्री,
माननीय सभापती महोदय,
आपण जरा जागेवर बसा.
सभापती महोदय, मी त्या पत्रकार परिषदेमध्ये होतो. रत्नागिरी याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये, नाही सिंधुदुर्गमधून एक दिवस अगोदर, एक बरोबर आहे, पुढून रत्नागिरी, मी रत्नागिरीलाच होतो. आणि त्या याच्यामध्ये पत्रकारांचे जे काही प्रश्न येत होते, जे नेहमी येतात, तुम्हाला येतात, आम्हाला येतात, आणि अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन दादा सपकाळ यांना त्यांनी तो प्रश्न विचारला की फरक काय मागच्या सरकारमध्ये आणि या सरकारमध्ये फरक काय. आणि त्याच्या अगोदरच औरंगजेबाचा उल्लेख झाला आणि त्यांनी स्पष्टपणे औरंगजेबाचा त्याच्यासारखा क्रूर प्रशासक नाही, एवढंच नव्हे तर औरंगजेबाने त्याच्या वडिलांना, त्याच्या भावाला आणि जे काय सगळं त्यांनी इतिहासाची सगळे दाखले ते त्यांनी ते म्हणाले. आणि त्याच वेळेला हा प्रश्न आला की सध्याचं शासन काय. त्यावेळेला त्यांनी मुख्यमंत्र्यांचं नाव घेतलेलं नाही हे मी फार जबाबदारीने सांगतोय. आणि आता काय चेक करता येतं, कारण ते सगळं ह्याच्यावर असतंच की आपल्या पत्रकारांकडे असतं. म्हणजे आपल्याला काय वाटतंय त्यापेक्षा तेच फार हुशार असतात सगळे, आणि आपल्याकडचे तर जास्त हुशार आहेत, आपल्याला माहिती आहेत. त्यामुळे त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांचं नाव नाही घेतलं. ते हे मात्र जरूर बोलले की हा नाही, एक मिनिट, शासन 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 शासन, आणि म्हणून आपण चेक करा. म्हणून मी म्हटलं की आपण चेक करा, आता मिळतं सगळं. मी खोटं सांगून काय मला काय मिळणार आहे, परंतु मी त्या ह्याच्यामध्ये होतो म्हणून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतोय की अशा पद्धतीचं व्यक्तिगत कुठल्याही व्यक्तीच्या विरोधामध्ये त्यांनी कसलंही वक्तव्य केलेलं नाही. त्यांनी हे मात्र जरूर म्हणालेले आहेत की आताचं शासन, आताचं सरकार हे त्या प्रवृत्तीचं आहे, हे ते मात्र नक्कीच म्हणालेले आहेत आणि त्यांनी काही चुकीचं म्हणालेलं नाही.
शशिकांत शिंदे,
मला बोलून द्या.
शशिकांत शिंदे,
सभापती महोदय, या सदनामध्ये मुख्यमंत्र्यांच्या बाबत जे वक्तृत्व केलं गेलं त्यांची तुलना औरंगजेबाबर केलेली आहे. त्या बाबतीमध्ये निश्चितपणाने औरंगजेबाची तुलना कोणत्याही व्यक्तीशी किंवा कोणत्याही मोठ्या पदाच्या व्यक्तीशी होऊ नये या बाबतीमध्ये निश्चितपणाने आम्ही समर्थन करतो. फक्त एकच विषय असा आहे की या विषयाच्या धरून जो काही दिवस औरंगजेबाचा विषय आता सातत्याने गाजतोय. आता म्हणणं असं आहे की ज्या औरंगजेबाला स्वतःच्या भूमीमध्ये शेवटचा श्वास घेता आला नाही तो मराठ्यांचा पराक्रम सुद्धा आपल्याला विसरता येणार नाही. 27 वर्ष या महाराष्ट्राच्या मराठ्यांनी औरंगजेबाला या महाराष्ट्राला जिंकू देता आलं नाही. त्याला शेवटी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये स्वतःचा शेवट अगदी दुःख अंतर्करणाने खचून जाऊन मी महाराष्ट्राला पराभूत करू शकलो नाही म्हणून त्याला शेवटचा श्वास याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये स्वतःला दफन करून घेता आला. मी एक मिनिट मी सांगतो ना, त्यामुळे मी तुलना करत नाही. मला एकच काय म्हणायचं आहे, आज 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 मी तुलना करत नाही.
मला वाटतं शशिकांत शिंदे साहेब आपण मुद्दा सोडून दुसरीकडे चर्चा भरकटणार नाही, काळजी घ्या.
आज औरंगजेबाच्या या थडग्याला संरक्षण देण्याच्या बाबतीमधला निर्णय सरकारला घ्यावा लागतोय.
आपण पूर्ण भाषण करणार मुद्द्याशी.
कायदा सुव्यवस्था ही भूमिका बघून सुरक्षा या ठिकाणी घ्यावी लागते. माझं म्हणणं आहे की जो औरंगजेबाचा विषय मुख्यमंत्र्यांची तुलना झाला त्याचा मी समर्थन करत नाही, त्याचा निश्चितपणे आपण निषेध केला, तो निषेध रास्त आहे.
बावनकुळे साहेब, महसूल
परंतु सरकारने
मंत्री बोलतील. आपण जरा जागेवर बसा, आपण जरा जागेवर बसा. प्रसाद लाड बसा.
माननीय सभापती महोदय, माननीय सभापती महोदय,
कोणी नाही, खाली बसा.
माननीय सभापती महोदय, माननीय मुख्यमंत्र्याबद्दल जे काही आक्षेपार्ह वक्तव्य हर्षवर्धन सपकाळ यांनी केलं आहे, हे जर आपल्या निदर्शनात आलं तर नियमाप्रमाणे कारवाई करण्यात येईल आणि गंभीर दखल शासनाने घेतली आहे.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.